मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना बंद पडलेली आहे. महाराष्ट्रात सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दुसरा किंवा तिसराच मिळेल, चौथा देण्याची ताकद या सरकारमध्ये अजिबात नाही.
संजय राऊत म्हणतायत लाडकी बहीण योजना राजकीय फायद्यासाठी आणली. संजय राऊतांचे मालक उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना महिलांसाठी विशेष काही केलं नाही. उलट उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळात महिला अत्याचारांचं प्रमाण अधिक वाढलं. आता महायुती सरकारनं महिलांच्या आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक उन्नतीसाठी धोरण आणलं तर राजकीय सूडबुद्धीनं महायुतीच्या योजनांचा विरोध करण्यासाठी महाविकास आघाडी नेते छात्या बडवून घेत आहेत. रोज सकाळी नऊ वाजता वाजणारा भोंगा सुद्धा महिलांमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम करतोय. लाडकी बहीण योजनेस पात्र झालेल्या महिलांना चौथ्या हप्त्याचे पैसे मिळालेले असतानाही ही योजना बंद पडेल अशी खोटी गरळ ओकताना संजय राऊतांना थोडीही लाज वाटत नाही. लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी चालू ठेवण्यासाठी महायुती सरकार सक्षम असून राज्याचा आर्थिक गाडा सुरक्षित हातामध्ये आहे हे माता माऊलींना माहितीच आहे.